हाय नमस्कार सर्व यूट्यूब फॅमिलीना, कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाव, ईश्वरचरणी प्रार्थना. तर बघा मी इथं शेंगदाणे भाजते आणि ते कशासाठी ते तुम्हाला लवकरच कळणार आहे व्हिडिओ बघून, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्णच बघावा लागेल. तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. लाईक करा, कमेंट करा, नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशा प्रकारे शेंगदाणे मी कमी या आचवर भाजून घेतलेले आणि परत परत परतवायचे, खाली जळू नाही द्यायचे, नाहीतर कडसर आपल्या शेंगदाण्याचं कूट असं कडसर होऊन जातं. त्यासाठी बघा मी आता गार होण्यासाठी इथं शेंगदाणे ठेवून दिलेले आहे. शेंगदाणे गार होते तोपर्यंत मी एक गिलके कापून घेतले. आपल्याला आज बनवायची आहे भरले गिलक्यांची रेसिपी, तुम्हाला दाखवायची आहे आज भरले गिलक्यांची रेसिपी. मी आधी पण एकदा तुम्हाला दाखवली, पण ही आता नवीन प्रकारचे बनवलेली आहे मी, तर तुम्हाला त्यासाठी बघा आता फक्त गिलके असं कापले मी, एकच पोट त्यांचं कापलेलं आहे, तुकडे तुकडे करून घेतले आणि एक पोट त्यांचं कापलेलं आहे, कारण की भरले गिलके आपल्याला करायचे त्यासाठी. तर आपल्याला मध्ये काही कूट भरायचं नाही, वरून टाकलं ना तरी मध्ये ते आपोआप चाललं जातं. तर बघा त्यासाठी मी इथं गॅस पेटवून इथं कढई ठेवलेली, कढईमध्ये तेल टाकलेले आहे. आता इथं जवळच मसाल्याचा डब्बा घेतलेला आहे मी, गिलके धुवूनच कापलेले होते. तर आता तेल तापतं तोपर्यंत मी इथं शेंगदाणे चिरून घेणार आहे, यांची साल काढून घेणार आहे, कारण ते आपल्याला मिक्सरमधून काढावे लागतील. त्याला शेंगदाणेसुद्धा चिरून झाले, तर आपलं तेलसुद्धा तापले गेलेलं आहे. इथं आपल्याला जिरं मोहरीची फोडणी द्यायची. मी आधी मोर जिरं राई टाकली, जिरं टाकलं, त्यानंतर आपल्याला हिंग टाकायचं आहे. हिंग प्रत्येक भाजीमध्ये टाकायचा असतो, कारण की आपल्या पोटामध्ये काही असतं ना तर ते निघून जातं त्यासाठी. तर चला मी आता इथं गिलके टाकलेले आहे. आता गिलके आपल्याला मस्त परतून घ्यायचे. त्याआधी थोडंसं मीठ घालूया आपण. आता मी इथं गिलक्यामध्ये टाकण्यासाठी एक टमाटा बारीक असा कापून घेणार आहे. आणि आपल्याला हा टमाटासुद्धा गिलक्यांमध्ये टाकायचा आहे.
आणि हे छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि गिलक्यांची आच आपल्याला गॅसची आच कमी ठेवायची आहे. गॅसची फ्लेम आपल्याला कमी करून घ्यायची आहे. त्यानंतर मी इथं गिलक्यांमध्ये टाकण्यासाठी कोथिंबीरसुद्धा अशी बारीक मस्त कापून घेणार आहे. आणि आधी कोथिंबीर मी धुवून घेतली होती, ती कोथिंबीरसुद्धा आपल्याला इथं टाकायची आहे. थोडीशी हळद टाकायची आपल्याला. त्यानंतर आपल्याला हे सर्व काही मिक्स करून घ्यायचं आहे. खूप छान, खूपच छान ही रेसिपी आणि भाजी ही खूपच छान लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. टिफिनला द्यायला सुद्धा छानच असते आणि मुलं तर आवडीने खातात. तुम्ही बघू शकता, खूपच छान. मी आता पाच मिनिटासाठी झाकण ठेवलेले आहे. ते होतं तोपर्यंत मी तर शेंगदाण्याचे कूट करून घेणार आहे. हे बघा, पाणी सुटलेलं आहे गिलक्यांचं. आता आपल्याला झाकायचं नाही आहे. शेंगदाण्याचे कूट माझे इथं झालेली आहे. आता इथं शेंगदाण्याचे कूट आपल्याला इथं मिक्स करून घ्यायची आहे. दोन चम्मच काश्मीरी चटणी, दोन चम्मच आपली रेग्युलर चटणी अशी दाखव टाकलेली आहे मी इथं. छोटा चम्मच आहे माझा, दोन दोन चम्मच मी इथं टाकली, तुम्हाला एक एक चम्मच दाखवले. आता मिक्स करून घ्यायचे पूर्णपणे असं. आणि जोपर्यंत हे पाणी सर्व काही आटत नाही तोपर्यंत आपल्याला हे गिलके याच्यावरच राहू द्यायचे गॅसवरती. गॅसची फ्लेम तुम्ही प फुल करू शकता, कारण की आपले गिलके पूर्णपणे असे सुक्के होऊन जातील. त्यासाठी मी आता गॅसची फ्लेम फुल करून दिलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता गिलके पूर्णपणे आपले शिजून गेलेले आणि खूपच छान आणि एकच नंबर. तर कशी वाटली तुम्हाला माझी ही गिलक्याची रेसिपी ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि कसं असतं, घरोघरी एकच भाजीवर होत नाही, त्यासाठी दोन भाज्या कराव्या लागतात किंवा सोबत डाळ भात करावा लागतात. तर मी आता गिलक्यांची भाजीसोबत डाळ भात वगैरे काही केलेला नाही आहे.
पण कोबी फ्लावरची भाजी केलेली आहे, तीसुद्धा तुम्हाला मी कशी बनवते ते तुम्हाला दाखवणार आहे. कारण की कोणाकोणाला कसं असतं कोबी आवडत नाही, तर अशा प्रकारे जर तुम्ही कोबी बनवणार ना तर नक्कीच आवडेल आणि सर्वजण नक्कीच आवडीने खातील. तर बघा इथंसुद्धा मी अद्रक लसणाची पेस्ट करून घेतलेली आहे. त्यानंतर कोबी छान मस्त कापून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यानंतर कोथिंबीर, टमाटे कापून घेतलेले आहे मी आणि मॅगी मसाला टाकायचा आहे आपल्याला आणि मॅगी मसालामुळेच आपली कोबी फ्लावरची चव वाढते. त्यासाठी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, हे सुद्धा नक्कीच सर्वजण आवडीने खातील. तर बघा गॅस पेटवून मी इथं राई टाकली, जिरं टाकलं, त्यानंतर अद्रक लसणाची पेस्टसुद्धा मी इथं टाकलेली आहे. छान मस्त असं आपल्याला परतून घ्यायची. त्यानंतर आपल्याला टमाटा कोथिंबीर टाकून घ्यायचे, हे सुद्धा मस्तपैकी आपल्याला परतून घ्यायचे. पूर्णपणे असं मिक्स करून घ्यायचे. छान असं होऊ द्यायचं याला तेलामध्ये. नंतर आपल्याला ही कोबी टाकायची. आता आपली कोबी इथं टाकली गेली, थोडीशी हळद आपल्याला इथं टाकून घ्यायची. त्यानंतर चवीनुसार मीठसुद्धा आपल्याला इथं टाकायचं आहे. मस्तपैकी असं परतून घ्यायचं आहे. परत कोथिंबीर मी इथं टाकलेली आहे. गावरानी कोथिंबीर आहे, त्याच्याने चव छानच वाढते. आणि मस्तपैकी असं परतून घ्यायची. ही अशी कोबी जर तुम्ही बनवली ना टिफिनला सुद्धा देऊ शकता, लहान मुलांना सुद्धा टिफिनला देऊ शकता तुम्ही, खूपच छान. आता आपल्याला दोन पाच मिनटं झाकण ठेवायचं आहे. बघू आपण झाकण उघडून.
बघू आपली फ्लावर कोबी झाली का नाही. आणि परत अजून परतून द्यायचं आहे आपल्याला. थोडं पाणी सुटतं आहे, आता झाकण नाही ठेवायचं आहे, असंच शिजू द्यायची आहे, कारण हे पाणी सर्व काही आटून जाईल. मग परत थोडी कोथिंबीर परत थोडी कोथिंबीर टाकली. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.